ते दोघं नवरा बायको ते पहिले शॉर्टच टाकायचे ते दोघं नवरा बायको.
कुठलं दोघं नवरा बायको?
ते नाही का लुकडा लुकडी बघा.
हां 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 हां.
हम्म. हम्म.
आता बघ, आता चालू आहे. सांग तुला काय बोलायचं, तू बोलू शकतेस लाईव्ह.
काय बोलू?
हां,
काय बोलू? बरं नाही.
लाईव्हमध्ये काहीतरी असे विषय सांगायचे.
काय सांगू?
अं, मी तुझा इंटरव्ह्यू घेऊ का?
नको.
हम्म? सांग ना.
काय सांगू सांगा काय?
आज आपण आहे ना बायकोचा इंटरव्ह्यू घेऊ.
हं.
अं, मनीषा, तुम्हाला जीवनामध्ये काय काय अचीव करायचे, काय काय तुम्हाला कसं पुढं जायचंय,
हं. सगळं करायचंय पण पुढं जायला मार्गच मिळत नाही.
तुम्हाला समाजसेवा किती करूशी वाटते?
खूप करूशी वाटती पण पुढचे मार्ग काय ते सगळं पुढच्या वरच आहे.
हां,
म्हणजे जे जीवनामध्ये नाही का, जाऊ द्या.
सांगा ना. आपले सगळे आपले हे ऐकतात, ते सबस्क्रायबर ऐकतात, ते त्यांना कळू द्या तुम्हाला काय वाटते, कसं काय वाटतं ते जीवनात.
हम्म. नाही, तुम्हीच बोला, माझं कसं वाटतं.
हां, तर नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आज मुद्दामून खूप दिवसांनी लाईव्ह आलो आहे. लाईव्ह यायचं कारण असंच की म्हणलं थोडं
थोडीशी दुःख पण आहे म्हणा, सांगा असं तसं सांगा.
असं झालं की म्हणजे गणपती आता येऊन गेले, गणपतीचा महिना झाला, पण थोड्या आमच्या घरात दुःखद बातमी घडली. आमच्या बायकोचा छोटा भाऊ, त्यांनी म्हणजे त्याचं वय लहान होतं, पंचवीस वय होतं आणि तो या जगात नाही राहिला. एक छोटासा ॲक्सिडेंटमुळे तो गेला. ॲक्सिडेंट म्हणजे तसा मोठाच होता, ॲक्सिडेंटमध्ये तो गेला. आणि असं म्हणजे ते मनात एक दुःख आहे त्याचा त्याचा आणि माझं म्हणजे चांगलं जमायचं, चांगलं आमचं एकमेकांवर, म्हणजे तो जरी माझा बारका मेहुणा असला तरी भावासारखं आम्ही एकमेकांना प्रेम करायचो, एकमेकांच्या शब्दाला किंमत द्यायचो, असं होतं. आणि त्यातनं त्यात आता आज लाईव्ह आलो म्हणजे उद्यापासून शारदीय नवरात्र चालू होती. तर आपल्या सर्व प्रेक्षकांना, भाविकांना, आपल्या बहीण भावांना सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. ही नवरात्र आई जगदंबा तुम्हाला सर्वांना भरभरून यश, कीर्ती, तुमच्या मनातील इच्छा पूर्ण हो, सगळं तुम्हाला धन धान्य पशुवृद्धी देवो, यश देवो, कीर्ती देवो. तर तुम्ही कसे आहात सगळे, काय तुमचं काय चाललंय? असंच मी आता नवीन नवीन टॉपिकवर व्हिडिओ बनवून मी येत जाईल. आज तुमच्यासोबत थोड्याशा गप्पा माराव्या म्हणलं. तर तुम्ही कसे आहात, काय चाललंय तुमचं, तुम्ही बोलू शकता, कमेंट बॉक्समध्ये मला सांगू शकता.
असे कोणाकोणाच्या घरी घट बसवतात, कोण कोण नऊ दिवस नवरात्रीचे उपवास धरता तुम्ही? तुम्हाला कधी म्हणजे बसता उठता पण तुम्ही उपवास धरता का? तुम्ही कधी धरता उपवास सांगा की त्यांना.
आम्ही उठता बसता धरतो. ह्या वर्षी धरायची इच्छा नाहीये. भावाचं निधन झालेलं आहे, छोटा भाऊ होता, त्यामुळं काही बोलण्याची हेच नाहीये. खूप मनामध्ये दुःख आहे. आणि नेमकं गणपती विसर्जनच्या आदल्या दिवशीच तो बोलून गेला विसर्जन करा म्हणून, नाही का. असं खूप मनामध्ये दुःख आहे, आता काही सांगू शकत नाही. बोलत नाही.
तर एकंदरीत घरामध्ये असे परिस्थिती आहे बघा आमचं की न विसरण्यासारखं आमचा व्यक्ती गेलेला आहे. त्याच्यामध्ये आजारी पण पडलेले आहेत, त्यांची तब्येत पण डाऊन झालेली आहे. आणि सारखं टेन्शन, त्याची आठवण, त्याच्याने थोडंसं आम्ही म्हणजे थोडं टेन्शनमध्येच असतो.
कधीच आमच्या घरात हे असं घडलं नव्हतं, ते घडलं, त्यामुळं खूप मनाला दुःख वाटतंय. कधीच कुणी असं केलेलं नाही. आणि शिवाय दोघा नवरा बायकोंचे भांडणं, त्यामुळं आम्ही कुणी काही बोललो नव्हतो. दोघांच्या म्हटलं कसं असतं, फॅमिली असते म्हणून दोघं समजून घेतात एकामेकाला, म्हणून आम्ही काही, त्याचा फोन आला होता आम्हाला आणि बोलता बोलता दहा मिनिटानंतर तो गेला, असं परत फोन आला आम्हाला. चांगला बोलत होता आणि बोलता बोलता गेला, त्याच्यामुळे खूप मनाला दुःख वाटते की का त्यांनी सगळ्या गोष्टी शेअर करायला पाहिजे होत्या पण केल्या नाही, त्यामुळे जास्त दुःख वाटते आणखी.
म्हणजे चालता बोलता जर माणूस आपल्यातनं जात असेल ना तर आपण शब्दामध्ये सांगू शकत नाही किती दुःख होतं.
विसरूच नाही शकत
की एक फोन म्हणजे त्याचा फोनचा आमचा फोनवर आम्ही त्याच्यासोबत बोललो आणि पंधरा मिनिटांनी आम्हाला दुसरा म्हणजे आमच्या मोठ्या मेहुण्याचा त्याच्या मोठ्या भावाचा फोन आला की तो गेला म्हणून. इतकं शॉकेस्ट होतं ना हे सगळं त्या दिवशी की पंधरा मिनटापूर्वी त्याचा आवाज आहे, पंधरा मिनटापूर्वी त्याचं बोलणं, त्याचा फोनमध्ये रेकॉर्डिंग सगळं आहे आणि पंधरा मिनटानंतर असं येतं आणि प्रत्यक्षात आम्हाला तिथं पोचायला अर्धा तास लागला आणि आम्ही तिथं जाऊन बघतोय तर तो खरंच म्हणजे निपचिप पडला होता.
खरोखर.
त्याला किती आवाज दिले, किती हलवायचा हलवून उठवायचा प्रयत्न केला, पण शेवटी दैव कोणी जाणले नाही का, जे दैवत होतं ते परमेश्वराने घडवून आणलं म्हणायचं.
तर भेटू आपण पुढच्या लाईव्हमध्ये, नवीन विषय नवीन टॉपिकवर बोलू आपण. सर्वांना पुन्हा एकदा शारदीय नवरात्राच्या खूप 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 शुभेच्छा. सर्वांना ही नवरात्र भरभराटीची आनंदाची जावो. जसं आई जगदंबेने महिषासुराचा वध केला होता तसं तुमच्या शत्रूंचाही वध हो आणि तुम्हा सर्वांना सुख शांती यश कीर्ती प्राप्त हो. तुमच्या मुलाबाळांना आई जगदंबेचा आशीर्वाद मिळो. चला, धन्यवाद.